नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत नागपंचमी विशेष असा नागदेवतासाठी एक नैवेद्य तयार केलेला आहे. तर या नैवेद्याचं नाव आहे पुरणाचे कानुले. तर हे कानुले कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नागपंचमीच्या दिवशी विशेष अशी थाळी बनवली जाते. त्या थाळीमध्ये हे पुरणाचे कानुले ठेवले जातात. त्यातल्या त्यात लाया, दूध आणि कानुले अशा पद्धतीने तुम्ही नागदेवताला नैवेद्य दाखवू शकता. चला तर आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि एक छोटी अशी गुळाची भेळी घेतलेली आहे. गुळाची भेळी चॉकलेटी कलरमध्येच घ्यायची, जेणेकरून हा गूळ चांगला असतो. तर आता एक वाटी जर तुम्ही चणा डाळ घेतली असेल तर एक वाटी तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. आता ही चणा डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ही डाळ आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि आपल्याला ज्या वाटीने आपण येथे डाळ घेतलेली आहे त्या वाटीने आपण येथे तीन वाटी पाणी घेणार आहोत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, जेवढी डाळ त्याच्या दुप्पट तुम्हाला पाणी घालायचं आहे. म्हणजेच किती, तर दोन वाटी जर तुम्ही घातली तर एक वाटी तुम्हाला एक्स्ट्राची घालू शकता. जर तुम्हाला कटाची आमटी वगैरे हवी असेल तर तुम्ही एक्स्ट्राची एक घालू शकता, पण तीन वाटीमध्ये व्यवस्थित पद्धतीने ही डाळ शिजल्या जाते. आता याच्या चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर आता कणिक मळून घेऊया. एक वाटी मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला व्यवस्थित पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ व्यवस्थित पद्धतीने चाळून घेतलेलं आहे आणि शिल्लक अशी जी कोंडा वगैरे असेल तो साईडला करून द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे नैवेद्य आहे त्याच्यामध्ये तो कोंडा येणार नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि अर्धी वाटी मी येथे दूध घेतलेलं आहे. मित्रांनो, येथे दूध का घेतलं, जेणेकरून कणिक छान अशी सॉफ्ट होते आणि नैवेद्य देताना आपण अर्धा नैवेद्य हा वाटत असतो तर तो नैवेद्य प्रत्येकजण खाणारही आहे. त्यामुळे ना याच्यामध्ये जर दूध टाकलं तर दुधाने ना एक छान अशी चव येते आणि जे कानोले आपण वाफवलेले असतात ते मुलं पटापट खातात. त्यामुळे मी येथे दूध वापरलेलं आहे, लक्षात घ्या. आणि दुधाने एक सॉफ्टनेसपणा येतो. अशा पद्धतीने आपल्याला मीडियम अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता यामध्ये गरजेनुसार अर्धा चिमूट मी येथे तेल वापरलेलं आहे. तेलाच्या जागेवर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, पण आता सुरुवातीला मी एक चिमूट भरून येथे तेल वापरलेलं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला कणिक छान अशी मध्यम स्वरूपामध्ये मळून घ्यायची आहे. बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने कणिक मळायची. आता दोन ते तीन मिनिटांसाठी कणिक साईडला करूया. आता मी कुकरमध्ये डाळ बघून घेणार आहे. तर डाळ आपली व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे.
तर ज्या वाटीने मी डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी एक वाटी भरून येथे गूळ घेतलेला आहे. आता गरम डाळीमध्ये हा गूळ ॲड करायचा आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचा. तुम्ही बघू शकता आता आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी ही डाळ गॅसवर ठेवायची आहे, कारण की गरम गरम डाळीमध्ये गूळ लवकर वितळतो, त्यामुळे आपण खालीच त्याला ॲड केलेली आहे. आता यामध्ये एक चिमूटभर इलायची पावडरसुद्धा वापरलेली आहे. इलायची पावडर किंवा सुंठ पावडर जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही ॲड करू शकता. आता मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅसवर हा कुकर ठेवून द्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला गूळ छान असा वितळेपर्यंत मिक्स करत राहायचा आहे. येथे आपण डाळीला चटका देणार आहोत आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करणार आहोत. जसं आपण पुरण बनवतो अगदी तीच प्रोसेस आपल्याला इथे फॉलो करायची आहे आणि आपण इथे पुरणच बनवणार आहोत, त्यामुळे ती संपूर्ण प्रोसेस आपल्याला इथे फॉलो करणे गरजेचं आहे. आता ही डाळ व्यवस्थित पद्धतीने मिक्स झालेली आहे. आता थंड होण्यासाठी दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवूया. तर दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ज्या डाळ छान अशी थंड झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. ते इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही डाळ मी ॲड करून घेणार आहे. आपण मिक्सरला हे भांडं लावून घेऊया आणि एक व्यवस्थित पद्धतीने पुरण वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असं हे पुरण वाटलं गेलेलं आहे. आपल्याला इथे चाळणीने गाळायचं वगैरे अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. अशाच पद्धतीने आपल्याला पुरण हे ॲड करायचं आहे. एकीकडे आपली कणिक व्यवस्थित पद्धतीने झालेली आहे. आता कणिक आपण जवळजवळ पंधरा मिनटं ठेवलेली होती, त्यामुळे ही थोडी पातळ झालेली आहे. तर त्यामध्ये ना थोडंसं पीठ लावायचं आणि व्यवस्थित पद्धतीने तिला घट्ट करून घ्यायची आहे. एक थेंब तेलाचा किंवा तुपाचा तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तुम्ही ॲड करू शकता आणि थोडासा घट्टसरपणा देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मी हे जसं मांड्यांचं पीठ असतं अगदी तसंच झालेलं आहे आणि थोडंसं सैलसर झालेलं आहे. तर मी ना एक साईडला अर्धा चिमूटभर मी येथे तूप घेतलेलं होतं साईडला, तर त्या तुपामध्ये छान असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत आणि व्यवस्थित कणकेला आकार देणार आहोत. तर बघा व्यवस्थित पद्धतीने कणिक मळल्या गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी बोटाने दाबल्यानंतर इतकी सॉफ्ट ही कणिक झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला कणिक ठेवायची आहे. आता संपूर्ण कणकेचे गोळे करायचे आहे. एक वाटीमध्ये पाच गोळे तयार झालेले आहे. आपल्या इथे पाच कानुले तयार होतील. आता एक गोळा घेतलेला आहे, व्यवस्थित पद्धतीने याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची पारी लाटायची आहे. तर पारी लाटताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मध्यम स्वरूपाची पारी लाटायची आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशी मध्यम स्वरूपाची आपल्याला इथे छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता आपली पारी व्यवस्थित पद्धतीने लाटल्या गेलेली आहे.
आता यामध्ये मध्यभागी आपल्याला पुरण ठेवायचं आहे आणि कानोल्याचा एक शेप द्यायचा आहे. तर जेवढं पुरण मावेल तेवढं तुम्ही यामध्ये ॲडजस्ट करायचं आहे. जसं आपण करंजी करतो अगदी तसंच तुम्हाला इथे दुमडून घ्यायचं आहे आणि साईडला दूध वगैरे न वापरता तुम्ही तूप वापरू शकता, जेणेकरून याच्या कड्या ना सुटणार नाही आणि एकदम पॅक बसतील आणि शिजवल्यानंतर त्या तुपाचा एक फ्लेवर सोडून जाईल. त्यामुळे ना तुम्ही कड्या दाबताना येथे तूप वापरू शकतात. साईडने तुम्ही त्याला डिझाईनही देऊ शकतात, पण मी ना एक रेग्युलर आपली जी डिझाईन असते तीच मी येथे दिलेली आहे, फक्त कड्या दाबून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपले सिंपल पद्धतीने हे कानुले तयार होतात. तर प्लेटला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता हा कानोला ठेवणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कानुले तयार करून घेणार आहे आणि येथे संपूर्ण कानुले मी प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीची जी आपली पारी असते ती थोडी पातळ कमी जास्त होत असते, पण नेक्स्ट टाईम जी आपण पारी बनवली ती छान अशी मध्यम स्वरूपाची झालेली आहे आणि पीठसुद्धा घट्टसर झाल्यामुळे आपण व्यवस्थित पद्धतीने दोन मिनिटातच ही पारी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली सेकंद जो आपला कानोला आहे तो अतिशय व्यवस्थित पद्धतीने झालेला आहे. आता यामध्ये मी गरजेनुसार पुरण ॲड करून कानोला तयार करून घेणार आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळे कानोले तयार करून घ्यायचे आहे. तर संपूर्ण कानोले आपले तयार झालेले आहे. आता इथे कुकरमध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी इथे इडली स्टँड घेतलेला आहे, त्यामध्ये जी आपली एक जाळी असते पाणी ॲड केल्यानंतर ढोकळ्याची ती वापरायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी हे पाणी व्यवस्थित पद्धतीने गरम होऊ द्यायचे आहे. खाली जाळी वापरलेली आहे, त्यानंतर वरती एक प्लेट ठेवलेली आहे आणि यावर आता हे झाकण झाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने अगदी पंधरा मिनिटांमध्ये हे वाफवून जातात. तर आता पंधरा ते वीस मिनिटं मी अशाच पद्धतीने ठेवलेलं आहे. तुम्ही पंधरा मिनिटानंतर बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे आणि हे जे कानुले ना अतिशय उत्तम झालेले आहे. तर पंधरा मिनिटानंतर मी दोन ते तीन मिनिटं अशाच पद्धतीने वाफवून घेणार आहे, जेणेकरून कच्चे राहायला नको. कमीत कमी मला वीस मिनिटं लागलेले आहे हे कानुले बनवताना आणि अतिशय सुरेख हे कानुले होतात. मध्ये मध्ये चेक करून घ्यायची कशा पद्धतीने झालेले आहे. तर आता आपले फायनल हे कानुले तयार झालेले आहे. आता थंड होण्यासाठी ठेवूया. तर कानुले आपले थंड झालेले आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, बघा किती छान या कानुल्याला रंग प्राप्त झालेला आहे आणि चिकनाई बघा किती मस्त आलेली आहे आणि चवीला तर एवढे भन्नाट झालेले आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. इतके सुरेख हे कानुले होतात आणि हा नैवेद्य आहे ना खरंच खूप छान पद्धतीने होतो. आता यावर आहे ना साजूक तुपाची धार ॲड करायची आणि आपल्या नागदेवताला हा प्रसाद अर्पण करायचा. तर मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने पुरणाचे कानुले तयार करा, त्यावर तुपाची धार आणि दूध, लाया, बताशे, फुटाणे अशा पद्धतीने तुम्ही देवाला नैवेद्य द्या. मित्रांनो, हे कानुले एवढे टेस्टी होतात की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि घर घरासाठी सुद्धा आपण करू शकतो इतर वेळेस, खूप चविष्ट होतात.
अतिशय मस्त हे पदार्थ नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.